अरे वा वा, पाहुणे आले वाटतं. या, नमस्ते नमस्ते, या बसा बसा बसा. ए पाणी आण ग, पाहुणे आले. मग कसं काय झाला प्रवास पाहुणा?
मस्त.
झाला ना?
हा, निवांत, काय अडचण नाही.
बरं. बसा.
तुम्ही मारा गप्पा, तोपर्यंत मी चहा पाण्याचं पाहते.
बरं. ते मध्यस्थी मामा येणार होते, ते काय झालं?
हा ना हो, सकाळी काय झालं, निघताना त्यांना फोन केलता, पण अचानक त्यांना काहीतरी काम निघलं.
हा. बर.
मग आम्हाला म्हणले या जाऊन दोघं जण. मग हिला म्हणलं आवर पटपट, मग आलो आम्ही दोघं जण. बघू परत एखाद्या दिवशी चक्कर मारतो दोघं पण.
बरं पाहुणं, काय असेल ती मग मी तुम्हाला दाखवतो मग. हा.
बरं बरं, चालतंय.
होय हो. इकडे येता का जरा? काम आहे, या ना.
बरं आलो. पाहुणं आलो सर, काय म्हणते बघतो हा.
हा. या या या. बंगला भारी दिसतोय पाहुण्याचा, पार्टी जोरात आहे बरं का.
हा, पोर्च फरशा टकाटक दिसतात. सगळं व्यवस्थित वाटतं.
हा ना. बघू आता काय होतंय.
बरं पाहुणं, चला तुम्हाला दाखवतो मग जमिनी. हा.
बर बर बर, चालेल.
हे काय बंगल्यावरून बघितलं तरी सगळं दिसते आपल्याला.
चालेल चालेल चालेल.
चला चला.
हा.
या इथून वरती जा.
चालेल.
या.
हा हा.
बरं पाहुणं, बघा ही आपली जमीन त्या रस्त्यापासून त्या नारळाच्या टोकापर्यंत आहे बघा.
बर बर बर.
ही नांगरलेली जी जमीन दिसते का, ती सगळी आपली.
हा हा. बर बर.
आणि ही कांद्याची वाखार आहे, दुई पाखी बरं का.
हा हा हा.
सगळा कांदा आहे त्यात.
बर.
आणि त्याच्यात आहे ना ट्रॅक्टर लावलेला आहे बघा सावलीला.
नाही नाही, काय अडचण नाही. मामांनी आम्हाला सगळं सांगितलंयच आधी, आणि आता तुम्ही पण दाखवताय, त्यामुळे काय अडचण नाही आम्हाला, सगळं मस्त आहे.
हा हा. बर चाल, चला मग बाकीचं मग काय असेल ते खाली जाऊन बोल.
चला, हा हा, चला चला चला.
हा बसा.
बस.
बरं मग कसं काय वाटली आपली जमीन?
एक नंबर जमीन, घरदार, काही अडचण नाही. होय ग?
हो, अगदी सगळं छान आहे.
ती जी काय आहे तेवढंच आहे बरं का आपलं.
बर बर बर, काय अडचण नाही.
हा.
पण नेमका आपला नवरदेव मुलगा कुठं दिसा नाही?
तो सकाळीच भाड्यावर गेला पिकअपवर.
होय.
हा, त्याचा स्वभाव एवढा गोडवा आहे ना, त्याची भाडीच बंद नाही, सारखं काम चालू आहे त्याला.
हा. बर बर, नाही नाही, असंच पाहिजे उलट, काय अडचण नाही.
हा. हा.
आणि आपली जी आता आपण जमीन बघितली ती 6 एकर सगळी एका प्लॉटवरच का?
6 एकर, 6 एकर नाही आपल्याला जमीन.
मग?
आपल्याला 4.5च एकर जमीन आहे.
4.5?
हा.
6 एकर जमीन सांगितली ना मामांनी आम्हाला, मध्यस्थी मामा आपले, त्यांनी 6 एकर जमीन सांगितली, त्या हिशोबानेच म्हणलं चला जाऊन बघूनच येऊ प्रत्यक्ष. अशा
नाही नाही नाही, आपल्याला 4.5 एकर जमीन आहे. आपण काय खोटं बोलणार नाही. ते कसं आहे मामा माहिती का, काय ना लग्न जमवायसाठी ना खोटं पण सांगत असते, पण आपल्याला ते काही करायचं नाही.
होय.
आपल्याला 4.5 एकर जमीन आहे.
हा.
भाऊ माझा निर्व्यसनी, पिकअपवर असतो. पिकअपच्या उत्पन्नातून आणि शेतीच्या उत्पन्नातून आपण हा बंगला बांधलाय आणि जे काय आहे ना ते आहे आपलं.
ते मत झालं खरं, पण आम्हाला 6 एकर जमीन सांगितली, त्यामुळं आम्ही आज इथपर्यंत आलो.
नाही पाहुणं, हो का, आम्हाला खोटं बोलून मोठं व्हायचं नाही. जे काय आहे ना आमचं ते आहे. उगं तुम्हाला खोटं सांगायचं आणि उद्याच्याला चार लोकांकडून कळणार तुम्हाला की बाबा त्यांना जमीनच कमी होती, मग ह्यांनी जास्तच वाढवून सांगितली. ते आपल्याला काय करायचं नाही. जे आहे ते आहे ना. हो का, आपण कसं आहे, शेतकऱ्याची माणसं आहेत. आपल्याला पाहिजे ते खरंच पाहिजे आणि आम्ही काय खोटं बोलणार नाही. आमच्या आई वडिलांची शिकवण आहे, एक वेळेस आहे ना खरं बोलून मागं राहा, पण खोटं बोलून मोठं होऊ नका. जे काय आहे ते आपण तुम्हाला सांगितले, पटलं तर तुमची बहीण आम्हाला द्या, अगर देऊ नका, पण जे काय आहे ते आहे आणि ते खरंच आहे, खोटं बोलणार नाही. हा, चला येतो जरा नाश्त्याच बघतो तुमचा.
बरं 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 चालेल. हा.
हा.
होय ग, आता काय करायचं? मामाने तर आपल्याला 6 एकर जमीन सांगितली आणि पाहुणं तर म्हणतात 4.5 एकर जमीन. आपण तर घरी सांगून आलोय आज लग्नच जमून येतो आता.
अहो, पण त्यांनी जे काय ते सगळं आपल्याला खरं सांगितलंय. आपल्यापासून कोणती गोष्ट लपवली का? त्यामुळे मला तर सगळं व्यवस्थित वाटतंय.
ते बी खरं आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे शेतीच्या जीवावर आणि गाडीच्या जीवावर त्या दोघांनी एवढ्या कमी वयात एवढं सगळं उभं केलंय आणि मुलगा निर्व्यसनी आहे, ती एक लय महत्वाची गोष्ट. आजकाल आपण बघतो ना समाजात पोरं कसली आहेत ती.
हा ना, आणि त्यांच्या खरेपणातच आपल्या ताईंचं खरं सुख आहे इथं.
खरंच त्यांचा खरेपणा मला पण लय आवडला. आता आपण पाहुण्यांना आत्ताच होकार सांगू आणि घरच्यांना सगळं समजून सांगूयात की असं असं आहे.
हो.
बघू आता पाहुण्यांशी आल्यावरती बोलूयात आपण.
या उरकलं का?
हो, माझं उरकलंय, पण तुम्हाला काही कळतच का नाही? कुशाल तुम्ही त्या पाहुण्यांना सगळं खरं सांगून बसलाय वे. आधीच लोकांना पुरी मिळणार ते, आपल्याला चालून पाहुणे आले ती, तर तुम्ही कुशाल त्यांना खरं सांगितलं वय? अशाने तुमच्या भावाचं लग्न होईल का?
नाही जमू दे, पण खोटं नाही बोलायचं. खोटं कधी मी बोललोय का कोणाला? तुझ्या घरच्यांना सुद्धा खोटं नाही बोललो मी आणि ह्यांना बोललो नाही. अगं भावाचं लग्न जमत असतं, खऱ्याला न्याय मिळत असतो. आपण शेतकऱ्याचे पोर आहेत, आपण कधी खोटं कोणाला बोलायचं नाही. एक वेळेस खरं बोलून मागं राहायचं, पण खोटं बोलून कोणाच्या पुढं जायचं नाही. आणि कसं आहे माहिती का, माझी पण अजून बहीण बिगर लग्नाची राहिली, ती पण कोणाच्या तरी घरी जायची. त्याच्यामुळं मला ह्या गोष्टींची पूर्ण जाणीव आहे. आणि हे बघ, त्यांना पटलं तर आपल्याला देतील, नाहीतर राहिलं.
खरं आहे अहो तुमचं.
हा बरं.
चालेल, जा मग सरबत घेऊन.
हा. घ्या घ्या.
बरं पाहुणं, आपलं ही हाय हाय बरं का, तुम्हाला काय पटतंय नाही पटतंय ते घरी जाऊन मग आम्हाला तुम्ही कळू शकता.
काय नाही, आता तुम्ही आतमध्ये गेल्यावर आमच्या दोघांची चर्चा झाली. आताच तुम्हाला आम्ही आमचा विचार कळवतो. आम्हाला सगळ्या गोष्टी मान्य आहेत आणि विशेष म्हणजे आम्हाला तुमचा खरेपणा एकदम काळजाला भिडला बघा. कारण की आजकालच्या ह्या कलियुगात एवढं खरं कुणीच बोलत नाही. आज तुम्ही आज मध्यस्थीने आम्हाला 6 एकर जमीन सांगितली, त्या मुद्द्यावर आम्ही इथपर्यंत आलो. पण आज तुम्ही स्पष्टपणे आम्हाला सांगितलं की आम्हाला 4.5 एकर जमीन आहे आणि तोच खरा मुद्दा आम्हाला लय पटला की तुम्ही एकदम खरी माणसं आहेत. आम्ही बी शेतकरी माणसं आहे हो. आम्ही तरी काय शेतीतून उगवलं पिकवलं त्याच्यावरतीच जगतो आणि तुम्ही पण शेतकरी माणसं, मुलगा ड्रायव्हर आहे, तो पण निर्व्यसनी आहे. ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला लय पटल्या. आमची बहीण ह्या घरात अगदी आनंदात राहील हे सगळं आम्ही डोळ्यांनी बघितलं आणि कानाने ऐकलंय. त्याच्यामुळं आमचा विचार हा पक्का आहे. आम्ही तुमच्या घरात पोरगी द्यायला तयार आहे. आपण पुढच्याच आठवड्यात सुपारीचा कार्यक्रम करू आणि मग तिथंच स्थित काढून लग्नाचा बार ओढून देऊया.
चालतंय चालतंय.
आजकाल लग्न जमावीत म्हणून बऱ्याच गोष्टी खोट्या सांगितल्या जातात, पण खोटं बोलून जोडलेल्या नात्यात पुढे जाऊन बऱ्याच अडचणी येऊ शकतात बरं का. त्यामुळं खोटं बोलून कधीच नातं जोडू नये. खरं बोलून जोडलेली नाती ही आयुष्यभर साथ देतात. त्यामुळे जे आहे ते खरं सांगून लग्न जमवा. उगाच खोटं बोलून कुणालाही फसू नका. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा मित्रांनो.